गुड्डू रेडी आहे. गुड्डू तिकडे बघ, त्या बघला गुड्डू. ही वेगळी आहे, समोर वेगळी आहे.
Shut up.
<laughs> टुटूनी पण ओळखला नव्हता.
तुट्टे माझ्याकडे बघून माकडा माकडा चालत होता.
<laughs> टुटूनी ओळखला नव्हता.
माऊ माऊ जायचे, माऊ जायचे त्याला.
माऊ आहे बाबूच्या, माऊकडे बुवा आहे ना, बुवा आहे ना.
ए
गुड्डूचा पहिलाच वोट होता आणि ती पहिला वोट असून ताईला शिकवत होती, जी का सरपंच होऊन गेले. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेलच की आज शूट आहे. सो शूटची सगळी गडबड चालू आहे. इकडे ड्रीम मेकर स्टुडिओ, हो ड्रीम मेकर स्टुडिओ ते दादा. हॅलो. सो श्याममामांची टीम आहे आणि यांचं सगळं रिहर्सल वगैरे सेटअप सगळा झालेला आहे. आता आम्ही चाललो लोकेशनवर. सो कोरिओग्राफर श्याममामाच आहेत आणि आमचं आता जेवण वगैरे आटपलं आम्ही, म्हणजे एनर्जी लेवल मेंटेन राहील आहे का नाही, कारण प्रॅक्टिसमध्येच खूप थकवले मामाने, भरपूर प्रॅक्टिस वगैरे झाली. मग तू कधी जेवशील?
आता
जा जेवून घे. इकडे आपले DOP आहेत प्रिन्स प्रशांत प्रथमेश पाटील, प्रिन्स मूवीज. <laughs> काही जीभ लपलं पाहिजे.
जेवा जेवा.
आणि ते सँडी आणि श्रावण मामा. सँडी कसा आहेस?
हाय, मस्त एकदम.
श्रावण मामा, श्रावण मामा नेहमी भगत असतो, सो आज पण मामा भगतच असणार.
तुला सांगायची गरज नव्हती. आज बी भगतचा रोल भेटले मला.
हां, आता एवढे भक्ताचे रोल केलेत ना, आम्ही सांगू ना की मामा मालच घाल आता, आहे का नाही?
तुमची इच्छा असेल तर माल घालेन ना भक्ताची.
आमची इच्छा नाही, पोट तुझा, पोटाला तुझ्या मारायला लागेल.
नाही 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 नाही, मला आता भक्ताचा रोल त्या नाटकामध्ये कसा भेटला मलाच माहिती नाही. आणि त्यानंतर बी 3-4 रोल मला भक्ताचेच भेटले.
भक्ताचेच भेटले. हा
आणि हा तर काहीच नव्हता, ध्यानात नाही आणि मनात नाही. मम्मीने कॉल केला रात्री, भक्ताचा रोल करायचा आहे, ये.
हा, अचानक हॅलो भक्ता जरा. हा, सो चला आता आम्ही जातो लोकेशनला. Hi sir.
Hello hello.
So चला आता जाऊया लोकेशनवर. त्याच्या आधी मी तुम्हाला वरती यांची मेकअप दाखवतो. यांची मेकअप चालू आहे. ए ही कुठे आहे? माऊ कुठे आहे? नवीन होते तिथे तुम्हाला दाखवतो बघा.
हड ती टोपा उचलायची तर काय लावत काय चालले?
आई तू उचल, मी म्हणा कामा, मला एवढी काम आहेत ना काही. शर्ट बिर्ट भिजले बघा, टिंग टॉंग. हे बघा एवढं भिजलोय मी, एवढं धावपळ करतो, कोणाला काही समजत नाही. तुझं काय चालले?
नाही चालूच आहे.
सो आणि इथे मेकअपसाठी आहे विधी मेकअप आर्टिस्ट.
माझे पण नेल आर्ट
चालू
हा,
करायचे, माझे पण नेल आर्ट करायचे.
ना, आता कट झाला.
तुझ्या पण नेल आर्ट करायचे? तुझ्या नेल बघू केवढूच आहे. तू कशाला नाही ते नेल आर्ट बिल आर्ट करायचं आहे. सो इथे योगिता ताई आहे. ताई हॅलो. सोबत विधी हॅलो.
बोला.
मेकअप चालू आहे. सोना हे काय आहे?
मेकअप चाललाय
सोनटे सोनटे. सो आता कोणी कोणताही कलर केला तरी कोणालाही नेल आर्ट करून मिळणार नाही.
कारण आम्ही जेवून बसलेलो आहोत, जेवली नाही.
हा हा, पापड कधी?
मी पण ठेवली.
कालचा नाही विचारतो मी, आत्ताचा विचारतो, आत्ताचा.
आताचे नाही, कालचे, कधीच्या पण सांगायचा असतो.
<laughs> सोना, ते काय तो इग्लू कशाचा आहे?
बरफच्या असा असा कालोखात दिसतो तशाच इग्लू.
अरे पण ते काय कामाचं आहे?
त्याच्यात हे बघ, तुला सांगते.
हा, सांग सांग.
हे बघ.
3 वाजेपर्यंत यायला ती बघ, तिची 3 वाजता ना.
असं ठेवायचं असतं.
त्याच्यात काय तू ते हे ठेवायचा?
हे बघ.
शॉक लागेल.
असं ठेवायचं असतो.
अच्छा.
काही वेळ.
सो आणि आता योगिता ताईला खूप मेहनत लागणार आहे, कारण खूप स्ट्रगल पण करावा लागेल. कारण कसं आहे, आता ना मम्मीची मेकअप झाल्यानंतर गुड्डूची पण मेकअप करायची आहे, असं म्हटल्यावर मग ते स्ट्रगल आहेच. <laughs> नॅचरल ब्युटीची स्पेलिंग सांग. चलो, आम्ही जातो आता लोकेशनला डायरेक्ट. सो ताई थांबा, थांबा, बोल. तो सांगून घ्या, सांगून घ्या.
काय करता, कसं काय?
सो आता आम्ही पोचलो लोकेशनवर. इथे जयवंती आईच्या घरी शूट आहे. बघा, इथे शूट आहे आणि इथे आम्ही सजावट करणार आहोत. आणि तुम्हाला आर्ट डायरेक्टर दाखवतो. हो डायरेक्टर साहेब, हॅलो.
आज सर्वच भूमिका करायची आपल्याला.
कोरिओग्राफर, आर्ट डायरेक्टर <laughs> सगळ्याच करू. आणि आमचे दुसरे आर्ट डायरेक्टर बघा.
दंगल्यावरती येऊन झोपलेत ते.
<laughs> कॅमेराला उठला. <laughs> तेच ना. सो आमच्याकडे कसं असतं माहिती आहे का, समजा शूट करताना टीम जेव्हा एखादा माणूस येत नाही, मग त्याच्यामुळे काम थांबायला नको म्हणून आम्ही सगळी कामं सगळे मिळून करतोय. बघा, हा माणूस DOP आहे. छुपके कुछ नाही फायदा. <laughs>
चिमटा का बघ.
सो इथे आता कॅमेऱ्याची पूजा करून पहिल्याच टेकला सुरुवात होईल. बाकी आपले डान्सर्स आणि बॅकग्राऊंड रेडी आहे. कांचन, हां <laughs> DOP दादा.
टायमिंग.
आम्हाला बरोबर 10 वाजता शूट चालू, 11 वाजता शूट चालू करायचा होता. हां, 4 वाजले म्हणजे बरोबर आपण ऑन टाईम आहोत. सो चला आता. हो, करा.
बरोबर 4 वाजता आम्ही ऑन टाइम आहोत.
<laughs> 11 वाजता करायचं, स्टार्ट करायचं होतं, पण आता बरोबर 4 वाजता ऑन टाईम आहोत आम्ही.
थोडंसंच लावा वरती. इथं पुढेच लावा, पुढेच लावा, समोर लावा. हा. पप्पांना नारळ भरायला.
पप्पा, नारळ फोडा.
ए, नारळ पुढे घे. Coconut breaking time.
Coconut काय?
Coconut breaking time.
गणपती बाप्पा. आणि ते शूटिंगचा श्री गणेशा केलेला आहे. सगळ्यांना प्रसाद मिळेल, टेन्शन घेऊ नका. <laughs> हा, तर गाईज आता आमची तयारी झाली आणि आम्ही चाललो
घरी घेऊन जा.
तिचा का पेपर घेतला का बाई?
शूटला. हो, आणि शूटला जायच्या आधी आम्ही वोट पण टाकायला जाणार आहोत, कारण आम्ही सकाळी गेलो नाही. मग पप्पा वगैरे ते जाऊन आले, आम्ही तिघं बाकी आहोत. सो टुट्टूला वोट नाहीये तरी पण टुट्टू सोबत येतोय. आणि ताई रेडी आहे, मागे गुड्डू रेडी आहे. गुड्डू रेडी आहे. गुड्डू तिकडे बघ, त्या बघला गुड्डू, ही वेगळी आहे, समोर वेगळी आहे.
Shut up.
<laughs> टुट्टूनी पण ओळखला नव्हता.
तुट्ट्या माझ्याकडे बघून माकडा माकडा चालत होता.
<laughs> टुट्टूनी ओळखला नव्हता.
माऊ माऊ जायचे, माऊ जायचे त्याला.
माऊ आहे बाबू, जा माऊकडे. बुवा आहे ना, बुवा आहे ना,
ए कशी चिकनी माऊ आहे ना बेटा.
बुवा आहे बुवा.
आता तुझ्याकडे यायचे गुड्डू. नको नो. आता यायचे तर यायचे. कुठू नो. नाही सोडू का?
<laughs> सोड.
नको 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 म्हणतोय. पण त्याला यायचंय बघ. तुट्ट्या नो.
तू चला आता वोट टाकून आम्ही जातो शूटच्या लोकेशनवर.
ए ते बघ, ते बघ, ते बघ, मम्मा आली.
सो आम्ही वोट दिलेला आहे. I hope तुम्ही सगळ्यांनी पण 18 वर्षाच्या पुढील लोकांनी वोट दिला असेलच. गुड्डूचा पहिलाच वोट होता आणि ती पहिला वोट असून ताईला शिकवत होती, जी का सरपंच होऊन गेले. ती ताई पण कशी ऐकून घेतलं, ताईने काही बोलली नाही. मी असो ना मला शिकवायला तिथे चापडलाच ता.
ए मला का शिकवलं तिने?
मी शिकवायला नव्हतं गेलं.
मग ती काय करत होती?
माझा पहिला ती मी तिने बरोबर केले का ते बघत होती.
ती त्या चेक करायला मी तिथं थांबलेलो का मी बरोबर केली का?
सो चला आता आम्ही पोचलो शूटच्या लोकेशनला.
हॅलो.
सो मी पोचलो शूटच्या लोकेशनला आणि ए ए डिडू सोना इकडे या, समोर या. आणि तुम्हाला मी डिडू सोनाची त्यांची तयारी दाखवायच्या अगोदर यांची गर्दी बघा कवरी पडले इथं. ए इकडे बघ, थांब थांब, आता मांगा नको. कपडे कपडे दाखवते, तुझे कपडे दाखवू दे ना, तुझे कपडे दाखवते थांब. सो गाईज सोनाची मेकअप मी दाखवतो बघा. डन. हा पहिले डिडूची मेकअप बघा. Okay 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 okay. हे बघू नका, हे बघू नका, हे बघू नका. आता रेडी हो. थांब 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 थांब, तिला होऊ दे थांब. कांचन तिला ते पदर नीट दे. थांब तू सोड, ती दीदी करून देते बघ. थांबा, हे बघू नका तोपर्यंत तुम्ही यांच्याकडे बघा.
ए भाई याला घे.
2 मिनिटं थांब ना, थांब 2 मिनिटं थांब, यांना दाखवून दे दोघींना.
अरे तो तुझ्याकडे बघून नुसतं हसते.
पावशे घे याला.
लग्न लगीन आता किती
हा सो आता बाजूला ए डिडू ये आता इथं. सो या दोघींचा हे बघा, हा यांचा आउटफिट बघा. 1 2 3. आहा दोघी छान दिसतात एकदम. समोर उभे राहा, उभे राहा एकदा थांब ना.
हां, सो इथे पप्पा रेडी आहेत. पप्पा आणि मी सेम आहोत.
मेकअप बघा.
मेकअप बघा. हां छान, तू मामासारखी दिसते मस्त. हां, सो मी आणि पप्पा सेम आहोत. आणि इकडे आता नवीन मेंबर वाढलेले आहेत तीन.
ऐ,
चेतन पावशे द नवरा.
ऐ, माऊने आणि सोनाने पण सेम सेम नोजरिंग घातले.
द नवरा आणि रोशन भोईर द करवला.
माऊने आणि सोनाने सेम नेल आर्ट केलाय का पण?
मा यो काय मा येस, केलंय केलंय.
अरे
नाही, सेम नाही,
तुझी साधी नेलपेंट लावले का?
हे बघ, नाही, साडीवर मॅचिंग केलंय तुझ्या असे करून ये ये.
सेम नाही.
सो इकडे चेतन पावशे आहे, रोशन आहे आणि प्रशांत कुठं? प्रशांत आणि इकडे मग हा प्रशांत आहे.
प्रशांत आहे, शांत आहे प्रशांत. शांत आहे.
खवळलेला फक्त चेतन पावशे आहे, म्हणून चेतन पावशेने साखरपुड्याला तर आम्हाला बोलवलं नाही, आता लग्नाचं आमंत्रण करायला आले.
हा बघ.
अरे तो आले, त्याला कालपासून मी फोन करता की या लवकर, शूट सकाळी लवकर या, लवकर या.
थांब थांब.
याने मना बघले नाही, म्हणा ते मम्मी लगीन कोणतं बोलते.
<laughs>
मला चांगलंच नव्हतं याई. याला फोन करून सांगलेला.
तुला सांगला तुझा लगीन ना.
हे मारते ना.
काय रे तू तू. सो आमचा टेक झाला आणि आता स्नॅक ब्रेक आहे. बाबू चल वडापाव खाऊ, चल ये वडापाव खाऊ ये. सो आमचा स्नॅक ब्रेक आहे. डान्स टीम इथे आहे. सँडी, सँडी कुठे गेला? हां, सँडी लीड करतोय तो इथे आहे. डान्स टीम इथे सगळे कंचन कॅमेरा DOP सगळे इथे आहेत. आणि ज्यांचं काम नाही तरी खावाला बी लागल्यान. अरे काय.
या ना, घ्या
अरे तुम्ही खाऊ नका, तुम्हाला नाचताना पोटात दुखेल मग खाल्ल्यावर.
घ्या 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 वडापाव घ्या.
सो आता इकडचे टेक आटपले, आता मंदिराजवळ टेक चालू होतील.
म्हणजे पालखीचा नंतर घेऊ आता.
आणि ते इकडे आहे करा सगळ्यांनी. हाय हॅलो. चला आता जातो मंदिरात, मंदिरात थोडासा शूट होईल. सो आता तिकडे फुटेज शूट चालू आहे. आणि आता जसं तुम्ही सॉन्गमध्ये बघितलं असेल तर तुम्हाला माहिती आहे पालखी आहे. आणि जर नसेल बघितलं तर हा व्लॉग संपल्यानंतर तुम्हाला गाण्याची लिंक येईल, त्याच्यावर टॅप करून गाणं बघा. तर त्या गाण्यासाठी बघा पालखी सजवलेली आहे आम्ही सगळ्यांनी. सोबत प्रशांत आहे, चेतन पावशे आहे, बिनकामी रोशन आहे.
फोनावर एका दिवस ना काय बोलू आता
हो हो.
फोनावर असतो तो फोन फुटला असता.
मी तरी. कधीपासून फोनावरच बसले.
सो आणि
फोनावर बसला असता तो फोन फुटला असता.
100%. सो आणि इकडे ब्रेकमध्ये रेडी करेपर्यंत.
आमच्या मध्ये कुत्र्याला यामध्ये पक्का बुकाते.
आणि प्रकाश भाऊ आलेत. प्रकाश भाऊ कशात?
एकदम मस्त.
एकदम मस्त. इकडे आई साई कसा वाटतं अख्खा दिवस? तुम्ही इकडे का इकडून कालोख येते. आता इकडे बघा, इकडून बघा आता. हा इकडे तू पण नाही दिस. <laughs> कंटाळा आला का सकाळपासून? नाही ना?
हो, <laughs> ताईने पण जाम मदत केली. सो चला, आता तिकडे शूट चालू आहे, आम्ही तिकडे जाऊन येतो एकदा. तिकडे नाही झाला झाला, पालखी रेडी आहे. एकदा चेक करा ना पालखी. सो तिकडे कधीपासून पालखीची तयारी चालू होती, पालखी सजवत होते आणि आम्ही पालखी सजून बसलेलो आणि इकडे लोक पालखीची वाट बघत थांबलेत. आम्हाला वाटलं तिकडे येणार आहेत. सो आता येते पालखी. कसं वाटतंय?
लय मजा आली, फक्त पाय दुखतात.
<laughs> आणि तुम्हाला कसं वाटतंय?
एक नंबर. आता फक्त लास्ट एक राहिलाय.
अच्छा.
होय, तुझ्या टीमचा माणूस बघ जा.
माणूस बघ तुझ्या टीमचा.
तुझ्या नावाला काय झालं?
होय, तू कोणत्या टीम मध्ये आहे?
मामा सोनाची, मामा सोना, मामा सोनाची रील दाखवू का? सोना इथे, सोना इथे, सोना, ए सोना, सोना इथे ना.
दाखव. हे तुझं टीम मेंबर असं ऐकत नाही.
आई इथे. मामा, सोनाची रील दाखवू का?
दाखव.
इथे बघ मग.
बघू.
चांगली वाली दाखवते.
सो रील तुम्हाला पूर्ण बघायची असेल तर डिडू सोनाच्या आयडीची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, Adhiranya_848484. So तिथे जाऊन रील नक्की बघा. सो आता पालखी सजवायला सगळा स्क्वॉड रेडी आहे. तुम्हाला ऍक्च्युअल मध्ये माहिती आहे पालखी कोणी सजवली आहे आणि आता क्रेडिट घ्यायला कोण आलेत. तुम्ही सजवले. या न्यासा, या तुम्ही पण तिकडे यायचंय. सो हे बघा मामा, काम करतो कोण आणि फुटेज घेतो कोण.
आता काय बोलणार
इथं घाम फुटेवर आम्ही पालखी सजवली नाही. बघा ती कुठे आहे? क्रेडिट खाऊ कुठे आहे ही बाबा? हो क्रेडिट, हो क्रेडिट मंत्री. हायकर हायकर. गाईज, मी ही भक्ती पाटील आहे.
चल, वडापाव खाल्ल्यानंतर मला वडापाव नाही भेटला.
ए छोटी लाट घ्या तुम्ही, छोटी लाट घ्या. ए छोटी लाट घ्या.
येडे, पालखीचं काम करते, तुझा उपवास आहे म्हणून.
ते रोहन रोहितच गेलं त्यांना थांब.
खाऊ नको नाही तो.
हा, आणि आता भगत मामा आलेला आहे. मामा
बघत मामा.
अंग डायरेक्ट सात घेतो, डायरेक्ट डायरेक्ट अंगाने बुजत.
डायरेक्ट अंगण आता तुम्हाला काय मागाचा मागा, बाकीचा मी सांगतो तुम्हाला का.
हा, आयफोन 15 प्रो पाहिजे मामा, माझा डिस्प्ले गेले.
हा बरोबर. डिस्प्ले गेले.
सगळा भेटेल.
मना पण पाहिजे, माझं पण गेले.
याला बायको भेटली पाहिजे, याचा लगीन करायचं.
माझा पण डिस्प्ले गेलाय
कसला, कशाचा?
आयफोनचा.
हा, माझा पण.
अंगा नेले ना, अंगा नेले की अंगा नेले ना तिथे मला ते दोन्ही मोबाईल ठेवा तिथं,
मना पण
हा,
बाकीचा मी फक्त डिस्प्ले.
मना पण पाहिजे 15 प्रो मॅक्स भेटेल.
पालखी निघली. सोनाला पालखी घेवायची. सोना बघ.
भाई.
आणि तो आज पिचका रोशन झालाय म्हणून.
भाई, हिला जाईल तिथं नुसतं आज वडापावच दिसतात.
हा. हावरी दी.
कारण चेतन लग्न करतो आणि रोशनला लग्न करायला नाही भेटत ना, म्हणून तो पिचकलाय.
अच्छा, तो ये गोची है.
इसको वडापाव मागताय ना.
थांब ना, अरे मेकअप जाईल सगळा.
काय आला भाई? भाई, काय केला तुम्ही?
अरे झेंडाचा झेंडा मी या करता बोलते माझा मेकअप जाईल. यो मेकअप रिमूव्हर आहे.
काय? बघा.
तो हे बघा पालखीचा सीन जो तुम्ही बघितला गाण्यामध्ये. उहू! आणि इकडे स्ट्रगल बघा, स्ट्रगल. <laughs> Mission successful,
Success.
Successful, successful ना? काय मग?
सक्सेसफुल.
सक्सेसफुल.
सक्सेस.
अरे सक्सेसफुल.
अरे सक्सेसफुल.
काय काय?
सक्सेसफुल.
सक्सेसफुल. हा हो, आज श्याम मामाची अॅनिव्हर्सरी आहे. मामा, हॅपी अॅनिव्हर्सरी. अॅनिव्हर्सरी आहे आणि
अॅनिव्हर्सरी.
मामा इथं, मामी घरी. <laughs>
आता आम्हाला जाताना पार्टी देणार आहे दादा.
आम्ही पण येऊ का सोबत?
चलो पार्टी आहे. तो हा पॉइंट आहे, पॉइंट आहे. पण मी काय म्हणतो, बोलू नका, आयडिया येईल, आयडिया येईल. भाऊ बोलू नका, आयडिया येईल. हा तो चला, आता शूट कंप्लीट झालेली आहे. हॅलो.
पिशवी पिशवी घेऊन जातो आम्ही.
<laughs> सो शूट कंप्लीट झालं, आता पॅकअप पण झालंय सगळं. आम्ही सामान वगैरे भरतोय. हे बघा टीम सगळी चेंज करून रेडी. आणि आमच्याकडे एक सर्कस मॅन आलाय.
हा, नाचे का नाही?
जंबुरा नाचेगा. <laughs> कसा कसा सेम दे बाई तिच्यावर.
दुपारी डिडू ना सोना ते बघायला पाहिजे होते, ते रिंग घेऊन गोल गोल फिरत होते.
<laughs> हो ना. सो इथे चेतन पावशेचं लग्न आहे आणि चेतन पावशे आमंत्रण करायला आलाय.
तू शेटला आमंत्रण.
किती वाजता आले भाई? किती वाजता आले? टायमिंग दाखव.
हो, किती वाजता आले? रात्रीच्या 12 वाजता.
हा.
यो का आमंत्रण करायचा टाइम आहे पावशे?
नाही, सकाळ सकाळ निघलो आम्ही.
आमंत्रण करायला आले का माणसं उठवायला आले?
सकाळ सकाळ निघलोय भाई.
<laughs>
आमंत्रण करायला आले का माणसानं उठवायला आले?
मग त्याचं म्हणणं काय माहित आहे का,
हा.
मी लेट आलो ना, तुम्ही पण लेट पर्यंत थांबायचा, लवकर जावाचा नाही.
हा, लेट या.
हा.
बरोबर. हा हा, 100%.
ही प्लॅनिंग होती का? हीच प्लॅनिंग होती वाटतं.
सो चलो, गाण्याचं शूट झालं कम्प्लीट. सॉन्ग उद्याच येईल, म्हणजे आज तुम्ही व्लॉग बघताय, सो आज गाणं आलेलं आहे. गाण्याची लिंक तुम्हाला ही व्हिडिओ संपल्यानंतर मिळालेली आहे. गाणं नक्की बघा. आणि तो चॅनल मम्मीच्या नावाने नवीनच ओपन केला आहे, सो चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा.
माझं चॅनल आहे नवीन, काय कराल?
शबर करायच, शबर करायच, शबर करा. काय लागले अक्षता?
सरप्राईज.
हा,
सब काय करायचं?
सरप्राईज.
सरप्राईज.
सबस्क्राईब करा,
बोल परत, बोल परत, बोल.
लाईक करा. काय चुकीचं बोललो नाही मग परत मी तुला बोल, तू सफर सफर करते मम्मी.
काय बोला बोला बोला. हा, बोला बोला बोला.
जान दे, जान दे, गाना देखो और लाईक करो.
सो नवीन नवीन चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ब्लॉग अजून बघा, अजून बाकी आहे.
लाईक कराल नाही कराल ती नंतरची बात, शेअर करा. शेअर केल्यावर आम्हाला समजेल की बाबा तुम्ही शेअर केलंय.
हां,
सो चलो, बाय बाय.
कमेंट पण नक्की करा.
कमेंट पण नक्की करा. हां
कमेंट केली का समजा तुम्ही बघितले गाणे ना. पहिलाच गाणे आहे आमच्या महादेवीचा आणि तुम्ही सुद्धा वाजवू शकता तुमच्या देवीच्या गाण्यात.
हां
देवीच्या जत्रेला तुम्ही सुद्धा वाजवू शकता.
हां,
एकविराला वाजवा, जीवदानीला वाजवा, तुमच्या गावाच्या गावदेवींचं हे जत्रा असल्यावर तेव्हा पण वाजवा.
नक्की वाजवा.
आम्हाला ऐकू येईल असं वाजवा.
आणि मम्मी, भाईचं लगीन पण लवकर वाजवा.
हां,
हो, लवकर वाजवा.
<laughs> याचा होले बघ लगीन होले.
खुश आहे बाई, खुश.
साखरपुडा सांगला तुला.
नसून दे बिचाराचा, नसू दे, नसू दे.
खोटा
मला राग आला नाही, मी हल्दीला नक्कीच येईल.
मला राग आले, मी हल्दीला येणार नाही.
एखाद मांडवाचा वासा तरी मोरल वाटत.
बस येऊन राग बरोबर 400.
तेज moral.
Hello guys, good good
night आहे ना आता.
Good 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 नाही नाही, good night. Hello guys, good night. आज आम्ही आजच्या ब्लॉग बनवतो. आजच्या ब्लॉग आम्ही विसरलो म्हणून मामाला आठवण दिली, मामा ब्लॉग कर, ब्लॉग कर. आणि ना यो नुसता खातो पितो राखतो, खातो पितो राखतो, खातो पितो राखतो.
उद्या जत्रा, जत्रा कोण नेल तुला? काय बोलशील मला?
बाई.
समजेल उद्या समजेल. गाईज, आता जत्रा आहे ना, जत्रेत कोण सोनाला नेईल ना ते नंतर समजेल, हो का?
आज आम्ही पूर्ण ब्लॉग हात दुखतपर्यंत आम्ही करणार आहोत ना मामा ब्लॉग.
आणि आज आपण काय केलं ते सांग.
आज मी नाचली आणि मामा मामा आता आणि मामा ना धाग्यानी बनलाय आणि ना आणि माऊ इथं खाते आणि मामा इथं खातो पितो ढिराकतो आणि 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 आई युट्यूबला बटन नाही भेटला.
जत्रेत
उई, उई करा याला, उई, उई.
कसा आवाज हिच्या कानात घुमतो ना हिचा आवाज आमच्या.
उई, तुला युट्यूबला बटन नाही भेटला.
आणि गाईज
अये, चालली. तुला युट्यूबला बटन नाही भेटला.
आणि गाईज हिचा हात बघा कसा भिजला.
हा?
काय
ए, याला युट्यूबला बटन नाही भेटला. उई, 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 तुला युट्यूबला बटन नाही भेटला.
चल जा तिकडे, चल तिकडे जा, चल.
उई, उई, तुला
असू दे जा, असू दे जा. उद्या जत्रेत नेणार ना? नाटका केली तर काय माहिती आहे.
मला माहिती.
उद्या जत्रेत नेणार नाही का तुला?
हा, खातो पितो डिरकतो, खातो पितो डिरकतो. माव खाते पिते.
डिराकते बाबा ही बोलली
मी तर स्टॉप घ्यायची होती पहिले.
झालती होती
खाते माव खाते पिते गुडगर बनते.
डिराकते.
मग डिरेक्टच बोलली ना, डिरेक्टच ब्लॉग मध्ये पण सगळ्यांनी डिरेक्टच आवाज आहे.
मामा खातो पितो डिरकतो.